राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट म्हणजेच HSRP बसवणे बंधनकारक करण्यात आले आहे. त्यामुळे 1 मार्च 2019 पूर्वी उत्पादित झालेल्या सर्व वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. सदर नंबर प्लेट बसवण्याकरिता 30 मार्च 2025 पर्यंत नोंदणी करण्याबाबत परिवहन विभागाने संबंधित वाहनधारकांना सूचित केले आहे. दरम्यान 1 मार्च 2019 नंतर खरेदी केलेल्या वाहनांवर उत्पादकामार्फत हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्यात आल्यामुळे वाहनधारकांना पुन्हा नव्याने नंबर प्लेट लावण्याची आवश्यकता नसल्याचे परिवहन विभागाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. वाहनामुळे होणारे गुन्हे कमी व्हावेत, रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांची तात्काळ ओळख पटवता यावी, तसेच नंबर प्लेटमध्ये होणारी छेडछाड आणि बनावटगिरी रोखण्याच्या उद्देशाने सर्वोच्च न्यायालयाने सर्व वाहनांवर HSRP बसवण्याबाबत निर्देश दिले आहेत.
राज्य शासना निर्णयानुसार दिनांक 1 एप्रिल 2019च्या आधी जे वाहन उत्पादित झाले किंवा रजिस्ट्रेशन झालेले त्या सगळ्या जुन्या वाहनांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजे उच्च सुरक्षा प्रणाली नंबर प्लेट हे बसवणे शासनाने हे आता कंपल्सरी केलेलं आहे. त्यानुसार पूर्ण महाराष्ट्राकरता 3 कंपन्यांची नियुक्ती झालेली आहे आणि त्यांना सगळे ऑफिसेस वाटून दिलेले आहे. तर त्या त्या ऑपरेटरनीच त्या त्या ऑफिसमधल्या त्या ज्युरिडिक्शनमधल्या वाहनांना, जुन्या वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बनवून द्यायची. त्याकरता युजर फ्रेंडली म्हणून गव्हर्नमेंटने एक SOP दिलेली आहे. त्याच्यानुसार कस्टमरनी त्याच्या लॉग इनमधनं, त्याच्या मोबाईलवरनच किंवा त्या सिस्टमवरनं थेट त्याच्यामध्ये लॉग इन करायचं आहे. त्यांच्या त्यांच्या ऑफिसकरता जे जे डीलर किंवा HSRPचे वितरक नेमलेत आहे त्यांनाच त्यांनी गव्हर्नमेंटने जेवढे दर ठरवून दिलेले आहेत तेवढेच त्यांनी घ्यायचे आहे आणि त्यांनाच त्यांच्या जवळ नियर अबाउट सेंटरला ते चूज करायचे की तुमच्या घराजवळ, तुमच्या ऑफिस जवळ कुठलं केंद्र जवळ आहे, त्यांच्याकडे जाऊन ते त्यांना दिलेल्या तेवढ्या शुल्कामध्येच ते फिटिंग करून देणार. ही गव्हर्नमेंटनी पॉलिसी ठरवली आहे. आपल्याकरता पनवेल एरियाकरता एकूण 10 नंबर प्लेट फिटिंग सेंटरची नेमणूक झालेली आहे आणि त्याची यादी आता आपण जिल्हा माहिती अधिकाऱ्यांच्या थ्रू विविध वृत्तपत्रांना पण दिली होती, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे सेंटरची नावं आणि कार्यपद्धती पोहोचावी. नाही, राज्य शासनाने पूर्ण महाराष्ट्राकरता एकच दर ठेवलेले आहेत, म्हणून कुठलाही वितरक किंवा नंबर प्लेट लावून देणारा शासनाने ठरवलेल्या शुल्कापेक्षा एक पैसे जास्त घेऊ शकत नाही. अशा काही तक्रार आली तर आम्ही त्याची सखोल चौकशी नक्कीच करू.
आपण त्याच्याकरता रोजमेटा कंपनीचा एक आपण त्यांना विनंती करून त्यांचा एक अजय सिंग म्हणून एक्झिक्युटिव्ह आपण आपल्या ऑफिसमध्ये बसवून ठेवलेला बसलेला असतो, जो लोकांना अडचणी आता मार्गदर्शन करतो आणि त्यांना लोकांना काही तक्रार असल्या तर आपल्या ऑफिसचा जो मेल ID आहे पनवेल ऑफिसचा, तर आपल्या ऑफिस संदर्भित काय असेल तर ते मेल पण करू शकता, आम्ही त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचू. हा जो हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवण्याचा जो शासनाचा निर्णय आहे तो वाहनांच्या चोरी जाणारे वाहने किंवा काही गैरकृत्य होणारे असे जे असते लोक त्याला आळा घालण्यासाठी हा स्वच्छ हेतू आहे आणि ते टाळण्यासाठी आपलं वाहन अधिकाधिक सुरक्षित व्हावं यासाठी जास्तीत जास्त नागरिकांना मी विनंती करतो RTO Panvel तर्फे की लवकरात लवकर आपल्या सगळ्या जुन्या वाहनांना हे नंबर प्लेट बनवून घ्यावं, जेणेकरून ह्या गोष्टींना आळा घालण्यासाठी आपल्याला सोपं होईल.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.